पिंजर येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथे बळीराजाचा महत्त्वाचा सण असलेला बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. गावातील सर्व शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी एकत्र येऊन हा सण साजरा केला. यावेळी पिंजर गावातील तरुण आणि नागरिक शेतकऱ्यांनी बैलांची सजावट करून, बैलाची पूजा करून संध्याकाळी 5 वाजता कपिलेश्वर मंदिराच्या मोकळ्या जागेवर सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा त्याच ठिकाणी पोळा भरवण्यात आला. यांच्यासह गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीने बैलाची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. या सणामुळे गावात आनंदाचं आणि सामाजिक एकोप्याचं वातावरण निर्माण झालं होतं. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर गावात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला गावातील शेतकऱ्यांनी बैलजोड्या दर्शनासाठी गावातील हनुमान मंदिर तसेच कपिलेश्वर मंदिरात दर्शन बैलजोड्यांनी घेतले. कपिलेश्वर मंदिराच्या समोरील पटांगणात आणून बैलजोड्या शेतकऱ्यांनी एका रांगेत उभ्या केल्या. कपिलेश्वर मंदिरासमोर तोरण बांधण्यात आले. तोरणाखाली एका रांगेत बैलजोड्या शेतकऱ्यांनी उभ्या केल्या. पोळ्यात कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे, PSI Abhishek Navghare, beat जमादार चंद्रशेखर गोरे, जमादार दत्तात्रय चव्हाण, वैभव मोरे, जमादार नामदेव मोरे उपस्थित होते. यावेळी पिंजर गावातील सरपंच पांडुरंग ठक, गाव तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रदीप गावंडे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित मंडळी तथा शेतकरी बांधव मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.